मी मराठवाड्यातून आलेलो आहे. आमच्या मराठवाड्यात आठ जिल्हे आहेत, शहात्तर तालुके आहेत आणि दहा हजार गावं आहेत. त्यापैकी आम्ही त्रेचाळीस तालुक्यातून इथं लोक आलेलो आहोत. तर ॲडव्होकेट राहुल मखरे साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश आहे. मागे पवार साहेबांची एक मुलाखत आम्ही ऐकली आणि त्यांना ज्यावेळेस प्रश्न विचारला की राष्ट्रवादी काँग्रेसचा आता आश्वासक चेहरा कोण आहे, तर पवार साहेबांनी उत्तर दिले की शरद पवार. आम्ही असं सांगू इच्छितो, साहेब तुम्ही फक्त पक्षाचे आश्वासक चेहरा नाहीत, या भारत देशाचे आश्वासक चेहरा आहात आणि अख्खा देश तुमच्याकडं डोळे लावून बघत आहे. कारण या देशामध्ये आजच्या तारखेमध्ये आर एस एस ला अंगावर घेण्याचं काम एकाच पट्ट्याने केलेलं आहे, ते म्हणजे आदरणीय शरद पवार साहेब. आणि त्यांची कामाची पद्धत ही वेगळी आहे, ती आपल्याला समजून घ्यावी लागेल. आमच्या मराठवाड्यामध्ये औरंगाबादला आता ज्याला संभाजीनगर म्हणतात, एकोणीसशे चौऱ्याण्णव ला नामांतर झालं, नामविस्तार झाला, सतरा वर्ष संघर्ष चालला, चारशे तीन लोक मेले. परंतु पवार साहेबांनी ज्यावेळेस विद्यापीठाचा नामविस्ताराचा निर्णय घेतला, तो अशा प्रकारे निर्णय घेतला, विरोधक बी शांत झाले, ज्यांची मागणी होती ते सुद्धा शांत झाले. विद्यापीठाला नाव दिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ. काही लोकांचा विरोध यासाठी होता की मराठवाडा नाव हटलं नाही पाहिजे, मराठवाडा नाव बी त्यांनी ठेवलं. ज्या लोकांची मागणी होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव दिलं पाहिजे, बाबासाहेब आंबेडकरांचं नावही दिलं. आणि काही लोकांचं म्हणणं होतं नावच दिलं नाही पाहिजे, त्यांना त्याच दिवशी नांदेडला स्वतंत्र विद्यापीठ दिलं आणि सर्वांची व्यवस्था लावली. आणि तो मुद्दा सतरा वर्षाचा संघर्ष एका निकालानं शांत केला. सतरा वर्षाच्या दंगली शांत केल्या साहेबांनी. ही काम करण्याची पद्धत आहे त्यांची. आता तुम्ही त्यांचे रिसेंटचे जे इंटरव्ह्यू ऐकले असतील, भाषण ऐकले असतील, त्यांनी हे स्पष्टपणे सांगितलं आहे, मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे महाराष्ट्रामध्ये, जर आरक्षण द्यायचं असेल तर पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडली पाहिजे आणि पन्नास टक्के मर्यादा जर ओलांडल्याची असेल तर केंद्र सरकार असा कायदा करू शकतंय, महाराष्ट्र सरकारला ही पॉवर नाहीये, केंद्र सरकारनं तो करावा, आम्ही त्यांना पाठिंबा देऊ. आणि त्यानंतर पवार साहेबांनी म्हणले मनोज जरांगे पाटील जी मागणी करत आहेत त्याला आमचा पाठिंबा आहे. ते यासाठी की जर आरक्षणाची मर्यादा पन्नासच्या जर पुढे गेली, सत्तर टक्के केली, पंच्याहत्तर टक्के केली आणि मराठा बांधवांना मग ओबीसी मध्ये घेतलं, हे सोल्युशन आहे. सोल्युशन फक्त एकाच पट्ट्याकडे आहे, म्हणजे आदरणीय पवार साहेबाकडे. बाकी सगळे भाषण आहेत, आंदोलन आहेत, सोल्युशनवर पवार साहेब बोललेले आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. एकोणीसशे चौऱ्याण्णव मंडल आयोग लागू केला. या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये ओबीसी बांधवांना जे आरक्षण मिळालेलं आहे ते पवार साहेबांनी दिलेलं आहे, लक्षात घ्या. त्यासोबत पवार साहेबांनी एक गोष्ट लक्षात ठेवली, जे भटके मुक्त आहेत, धनगर बांधव आहेत, वंजारी बांधव आहेत, वेगवेगळे लमाण बांधव आहेत, छोट्या मोठ्या भटक्यांच्या जाती आहेत, हे ओबीसी मध्ये जर ठेवले तर यांचं भांडण लागू शकतं, यांचं कंपॅरिझन होणार नाही, ही कुस्ती बराबरची होणार नाही, म्हणून त्यांना त्यांचं सेपरेट ताट दिलं. महाराष्ट्रामध्ये N T, D N T, V J N T ला धनगरांना साडेतीन टक्के, वंजारी बांधवांना अडीच टक्के, हे जे लमान बांधवांना दोन टक्के, हे जे आरक्षणाची सेपरेट ताट देण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी केलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या जाती मजबूत झालेल्या ह्या महाराष्ट्रामध्ये, हे लक्षात घेतलं पाहिजे. नंतर दोन हजार आठ ला रेणके कमिशनचा अहवाल आला की ओबीसी मधून भटक्या मुक्तांचा स्वतंत्र प्रवर्ग केला पाहिजे. हे दोन हजार आठ ला रेणके आयोगाने सांगितलं. पवार साहेबांनी एकोणीसशे चौऱ्याण्णव ला चौदा वर्ष अगोदर महाराष्ट्रामध्ये इम्प्लिमेंट केलं. याला म्हणतात विजन. नेत्याकडे विजन असलं पाहिजे, ज्याच्यामुळे सामाजिक सौंदर्य राहील, सामाजिक एकोपा राहील. या गोष्टी पवार साहेबांनी केलेल्या आहेत. तीच गोष्ट आपण आंबेडकर चळवळीच्या मार्फत करत आलेलो आहोत. मला हे सांगायला हे वाटतं की जे महाराष्ट्र सरकारचे तेवीस खंड प्रकाशित झालेले आहेत पवार साहेबांच्या ह्याच्यामध्ये, आम्ही ते वाचून तयार झालो. महाराष्ट्र सरकारने जे बाबासाहेब आंबेडकरांचे रायटिंग अँड स्पीचेस आजच्या तारखेत तेवीस खंड प्रकाशित केलेले आहेत. तेवीस खंडाचा सार सांगतो. बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या चाळीस वर्षाच्या संघर्षामध्ये आपल्या समाजासाठी काही हक्क मागितले, काही अधिकार मागितले, त्याला म्हणतात कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन्स. ते हक्क अधिकार जवळपास सत्तर मागितले, त्यापैकी संविधानात सात अधिकार आले, त्रेसष्ट अधिकार आले नाही. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर जे नानक चंद्र तुला म्हणत होते की ही जो मी रथ इथपर्यंत आणलेला आहे, जर तुमच्याच्यानं रथ पुढे घेऊन शक्य नसेल तर रथ मागं जाऊ देऊ नका. ह्याचा एक्झॅक्ट अर्थ आहे सात अधिकार संविधानिक अधिकार मी तुमच्यासाठी मिळवलेले आहेत. आठवा अधिकार, नववा अधिकार जर मिळवणं शक्य नाही झालं काही हरकत नाही, या सात अधिकाराचं रक्षण करा. आंबेडकर चळवळ काय आहे एका वाक्यात सांगतो, सात अधिकाराचं रक्षण करून राहिलेल्या त्रेसष्ट अधिकारासाठी संघर्ष करणं म्हणजे आंबेडकर चळवळ. आणि ही चळवळ वकील साहेबांच्या मार्फत आम्ही पवार साहेबांना हे सांगू इच्छितो, आंबेडकर चळवळीच्या राहिलेल्या त्रेसष्ट बाबी ज्या आहेत या काकणभरानी आणि मोठ्या ताकदीनं हे विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये मांडण्याची आवश्यकता आहे. येणारे जी लोकसभा झाली, आंबेडकरी समूहानं मोठ्या प्रमाणावर महाविकास आघाडीला मतदान केलं. संविधान धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे, संविधान वाचवणं हे आंबेडकर चळवळी पुढचं सर्वात महत्वाचं कार्य होतं. आता विधानसभा आहे, आता विधानसभेला आमचं हे म्हणणं आहे, संविधान धोक्यात होतं हे लोकसभेचा मुद्दा झाला. आताचा मुद्दा आहे आमच्यामधले लढाकू लोक, आमच्यामधले लढाकू लोक विधानसभेत गेले पाहिजेत. आणि आदरणीय पवार साहेबांना आमची विनंती आहे की आंबेडकर चळवळीतले लढाकू लोक तुम्ही विधानसभेत पाठवले पाहिजेत, तर हे आमच्या अधिकाराबद्दल बोललं जाईल. कारण परिस्थिती अशी आहे, बीजेपी महाकाय शत्रू उभा आहे, पण त्याच्या मागे आर एस एस आहे. आर एस एस हे सामाजिक काम करतं, सांस्कृतिक काम करतं. आपल्या मागं सुद्धा, आपल्या राजकीय पक्षामागं सामाजिक चळवळीचा आधार असणं आवश्यक आहे. राजकारण त्याच वेळेस यशस्वी होईल जर सामाजिक आधार आपला मजबूत असेल. सामाजिक आधार मजबूत असल्यामुळं बीजेपी कधीही पुढे जाते, याचं कारण आहे आर एस एसचं काम. त्यामुळे आपणही, आम्ही इथं बसलेलो साहेब, सर्वात जास्त सामाजिक काम केलेले लोक आहोत, केडर बेस लोक आहोत. इथं बसलेला क्राऊड नाहीये. मकरे साहेबांनी सांगितलं कार्यकर्त्यांना घेऊन या, क्राऊडला आम्ही आणलेलं नाहीये. इथं प्रत्येक बसलेला व्यक्ती एक तास बोलू शकतो, दोन तास बोलू शकतो, मिटिंग घेऊ शकतो, प्रचार करू शकतो. ज्याला इतिहासाची समज आहे असे लोक इथं बोलवलेले आहेत. आणि मकरे साहेबाचं जे काम आहे, मकरे साहेबाचं भीमा कोरेगाव चौकशी आयोगाचे दोन वकील इथं आहेत, ॲडव्होकेट चन्ने साहेब आहेत, इथं दोन आहेत, टोटल तीन आहेत, बनसोडे साहेब आहेत, हा बनसोडे साहेब आहेत. तर मला हे म्हणायचं आहे की त्यांनी जे भीमा कोरेगावच्या संदर्भामध्ये काम केलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये ज्या दंगली घडवायचं जे ज्यांनी काम केलं त्यांना नागडं करण्याचं काम या वकिलांनी केलेलं आहे. त्यासाठी यांचं टाळ्या वाजून स्वागत करा. कारण हा जो स्तंभ आहे, स्तंभावर माझं पुस्तक बी येत आहे, भीमा कोरेगाववर माझं पुस्तक येत आहे. तुम्ही स्तंभावर जर गेलात तर स्तंभावर तुम्ही त्या वेगवेगळ्या जातींचे नावं आहेत. महार जातीचे तेवीस नावं आहेत, महार जातीचे वीस शहीद, तीन जखमी. मुसलमानांचे तेहतीस नावं आहेत, वीस जखमी, तेरा शहीद. आणि ओबीसी मराठ्यांचे अठ्याहत्तर नाव आहे स्तंभावर. तुम्ही जाऊन बघू शकता. आता बी स्तंभ घोळ काय झालाय, निळ्या रुमालावाल्याने माझ्यासारख्याने सांगितलं आमचा स्तंभ, बाकीच्यांना माहितीच नाही त्यांचा बी स्तंभ आहे. आदिवासींचे चार नाव आहे स्तंभावर, मुसलमानांचे नाव आहेत. कादर खान दरवर्षी तिथं यायचे सॅल्यूट मारायचे का तर आमचा बी स्तंभ आहे. हा सगळ्यांचा स्तंभ आहे, आपण समजून घेतलं पाहिजे. आणि तो इतिहास महाराष्ट्राला सांगण्याचं काम ॲडव्होकेट मखरे साहेबांच्या मार्फत सुरू आहे. त्यामुळे इथं आलेला हा जो वर्ग आहे हा वेगवेगळ्या जाती समूहातून आलेला आहे. आता शेवटचं बोलतो आणि थांबतो. ॲडव्होकेट मखरे साहेबांचा स्वभाव हा निर्भीड आहे, जे बोलणार तसं वागणारा माणूस आहे, दिलेला शब्द पाळणारा माणूस आहे. आम्ही पंधरा वर्ष झालं त्यांच्यासोबत काम करतो, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करतो. दिलेला शब्द मग काही होईल पण दिलेला शब्द पाळायचा, आणि जो देता येत नाही तो असा शब्द द्यायचाच नाही, असा त्यांचा स्वभाव आहे. चळवळीमध्ये त्यांनी जी आंबेडकर चळवळीमध्ये जे काम केलेलं आहे, नाहीतर असं होतं जय भीम बोलून किधर भी चलो, मकरे साहेबाच्या रूपाने मेसेज दिला समाजाला, आता जय भीम बोलून किधर भी नहीं चलो, विधानसभेत चलो और लोकसभा में चलो. आता नमो तसं जसं होईल तसं नाही, आम्ही म्हणेल तसं होईल आणि मकरे साहेब म्हणतील तसंच झालं पाहिजे, एवढेच व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.